अरे कोणतीही मुलगी असू द्या, पण गावची लेक आहे ना, गावातली लेक आहे ना, तिला बिदा करण्यासाठी अख्खं गाव जातं. मला चांगलं आठवतं मा, मी वयाच्या बाराव्या वर्षी गाव सोडलं, पण त्या अगोदर बारा वर्षापर्यंत लेकराला कळतं ना. जेवढ्या आमच्या मु- गावातील मुलींचे लग्न झाले मी बघायचो, लहान मुलं काय तेवढंच काम असतं. त्या मुलीसाठी अख्खं गाव रडायचं, अख्खं गाव रडायचं, अख्खं गाव त्या मुलीला वाटं लावायला जायचं, बिदाई करायला जायचं. ती मुलगी धाय मोकलून रडायची, प्रत्येकाच्या गळ्यात पडायची, रडायची. आणि तिच्यासोबत सर्व माऊल्या आपला डोळ्याला पदर लावून ओक्सा पोक्सा रडायच्या. काय संबंध? काही संबंध नाही, फक्त गावची लेक आहे. एक वाक्य ऐका, प्रत्येक बापाच्या जीवनामधला हा प्रसंग आहे, प्रत्येक मुलीच्या जीवनामधील हा प्रसंग आहे. मेरे नाथ, कन्या जब घर छोड़ती है ना तो बाप की भलाई चाहती है. अरे ज्यावेळेस मुलगी घर सोडते ना, मुलीचं सर्वात जास्त प्रेम बापावर असतो. आपल्या सर्वांच्या जीवनामधला हा प्रसंग आहे. मा बाबा, ज्या बापाला मुलगी आहे ना तो बाप भाग्यवान आहे. गजानन भाऊ, जेव्हा आपल्या मुलीच्या डोक्यावरती अक्षदा पडतील आणि त्या मुलीला आपण बिदा करू ना, त्या दिवशी कळेल काय मुली काय मुलीचं प्रेम असतो. मेरे नाथ, कन्या जब घर छोड़ती है तो बाप की भलाई चाहती है. जेव्हा मुलीला जायचं ना, सर्वसामान्याचं सोडा हो, अरे कनकासारखे मुनी रडले मा शकुंतले करिता, राजा जनकासारखा महात्मा रडला माता सीते करिता, आणि आज सीता, आज पार्वती मातेला जायचंय म्हणून हिमालयासारखा पहाड रडतो मा पार्वती करिता. हिमालयासारखा पहाड रडतो मा पार्वती करिता. मग सर्वसामान्याची काय कथा घेऊन बसलात? सर्वसामान्य जेव्हा आपल्या लेकीचं लग्न ठरतं ना महाराज, गरीब जर असेल तर गावामध्ये प्रत्येकाचा उमरवटा झिजवतो, प्रत्येकाच्या दारामध्ये जातो, हात जोडतो आणि म्हणतो, पाटील पाटील माझ्या लेकीचं लग्न आहे हो पाटील, माझी लेक सुखाने नांदावी, तिचं लग्न चांगलं व्हावं. त्या वऱ्हाडी मंडळींनी आपल्याला नावं ठेवू नये, आपल्या गावची शान आहे. आणि मी गरीब आहे पाटील, माझ्या गरीबाकडे लक्ष द्या. तुम्ही समोर असले ना पाटील, अख्खं गाव तुमच्या समोर असतं, पाठीमागे असतं. माझ्या लेकीचं चांगलं व्हावं एवढीच अपेक्षा. महाराज प्रत्येकाचा उमरोटा झिजवतो.
आपल्या लेकीचं भलं व्हावं, आपल्या लेकीला काही कमी पडू नये. महाराज दोन एकर जर शेत असेल तर आपल्या लेकीसाठी एक एकर शेत विकून टाकतं. माझ्या लेकीचं भलं व्हावं एवढीच अपेक्षा बापाची. विचार करत नाही तो. लक्ष द्या आपण. बाप विचार करत नाही, माझ्या लेकीचं लग्न आहे ना, दोन एकर शेती आहे, एक एकर माझ्या मुलासाठी ठेवेल पण एक एकर विकून टाकेल. आणि जर शेतच नसेल तर बिचारा गावच्या सावकाराकडे जातो, लेकीचं लग्न थाटात व्हावं म्हणून कर्ज काढतो. अरे लेकीचं लग्न थाटामध्ये करायचं, माझ्या लेकीचं लग्न आनंदाने व्हावं, माझी लेक सुखाने नांदावी. मोठ्या घरी चालली ना, हुंडा जास्त द्यायचा आहे, हुंडा जास्त द्यायचा आहे, लग्नामध्ये खर्च होणार, पाहुण्या रावण्यांचं व्यवस्थित करायचं, म्हणून तो पिता कर्जबाजारी होतो. कर्जबाजारी होतो पण कधीच रडत नाही. माझ्या लेकीसाठी मी डोक्यावरती ओझं केलं म्हणून दुःख बाळगत नाही. हे प्रेम आहे मुलीचं आणि पित्याचं. आणि लग्न ठरलं तेव्हापासनं लग्न अक्षदा डोक्यावरती पडेपर्यंत त्या बापाच्या डोळ्याला झोप नाही. लक्ष द्या माझ्या ताईंनो, लक्ष द्या रे. मलाही छोटीशी मुलगी आहे, चार वर्षाची मुलगी आहे. जेव्हा गाडीचं हॉर्न वाजलं ना, सगळ्यात अगोदर ती वरतून खाली येते. आम्ही वरती राहतो. पंधरा पंधरा दिवस भेट होत नाही, महिना महिना कधी कधी. या मे मध्ये तर महिना भे भर भेट होत नाही, मार्च एप्रिल मे आठ आठ दिवस, कधी पंधरा दिवस. जेव्हा दूर राहतो ना, विचारते, बाबा बाबा लवकर या बाबा, बोबडं बोल नाही, बाबा लवकर या बाबा, आठवण येते बाबा लवकर या. कधी कधी विचार पडतोय, ज्यावेळेस अक्षदा तिच्या डोक्यावरती पडतील, माझी लेक मला अठरा वर्षानंतर सोडून जाईल, त्यावेळेस काय असेल. बापाचं मुलीचं प्रेम कायम आहे बाप. अरे तो बाप जेव्हापासून आपल्या लेकीचं लग्न ठरलं तेव्हापासून व्यवस्थित झोपत नाही रे. डोळ्यामध्ये सातत्याने अश्रू आहे, झोप नाही, फक्त माझ्या लेकीचं लग्न थाटात पार पडावं, माझी लेक सुखाने नांदेल, फार मोठं स्थळ मिळालं मला.
झोपत नाही. जस जसं लग्न जवळ येतं तो बाप तस तसा जागतो. लग्न जवळ येऊ द्या, उद्या लग्न आहे, त्या बापाकडे बघा कधी आवर्जून. अरे एकटा आपल्या बेडरूम मध्ये जातो, सर्वांसमोर रडणं योग्य नाही, लोक काय म्हणतील म्हणून बेडरूम मध्ये जातो माई बाप, उशी तोंडाला लावतो आणि ओक्सा पोक्सा तो बाप रडतो. अरे उशी भरवतो रे, उशी भिजवतो, तो पिता आहे. आणि जेव्हा मुलीच्या अंगावरती अक्षदा फेकतो ना, अक्षदा टाकतो मायबाप, भानावर नसतो, त्याच्या पायात आहे का काही नाही त्याचं सुद्धा भान नाही. इकडे तिकडे भटकणारा तो पिता प्रत्येकाची काळजी करतो. आणि ज्यावेळेस कन्यादान करण्याची वेळ येते, कन्यादान होतं, आणि जेव्हा मुलीला पाठवायचं ना, कन्या की विदाई जेव्हा करायची ना, त्यावेळेस त्या बाबाची आठव बाबाची अवस्था बघा. ती प्रथा आहे, नवरी नवरदेव घरामध्ये जातात, नवरदेव कृष्ण चोरतो आणि तो पिता त्या मुलीला बाहेर आणतो आणि आता तिच्या गाडीपर्यंत पिता विदाई करतो ना, त्यावेळेस त्या पित्याची अवस्था बघा. महाराज लेकीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि ज्यावेळेस ती मुलगी सर्वांचं दर्शन घेते ना, अरे अगोदर आपल्या पित्याच्या गळ्यामध्ये पडते की त्याला बिलगून बसते, धाय मोकलून रडते माय बाप, पित्याला बिलगते, धाय मोकलून रडते बाबा. त्या पित्याला बोलताही येत नाही माय बाप, वाक्य मुखातनं बाहेर पडत नाही, फक्त तो बाप रडत बसतो, फक्त रडतो. हे प्रत्येक लेकीच्या जीवनामधला हा अनुभव आहे ना. पिता रडून रडून आपल्या लेकीचाही खांदा भिजवतो, लेक रडून रडून आपल्या पित्याचं अंग भिजवते. हे पिता आणि लेकीचं प्रेम आहे. शेजारी आई आहे, आईच्या गळ्यात पडते, आईला म्हणते, आई आई बाबावरती जास्त ओरडत जाऊ नको मा, आई बाबाला रागवत जाऊ नकोस ग आई, आधी आधीच माझ्या लग्नाचं कर्ज माझ्या बाबाच्या डोक्यावरती आहे आई, आता त्यांना सांभाळ, काळजी घ्या आई, बाबाला बोलू नकोस मा.
मोठ्या भावाकडे पाहते, भावाच्या गळ्यात पडते आणि भावाला म्हणते, दादा दादा आपले बाबा फार हळवे आहेत रे बाबा, तू बा, दादा तू कधी बाबाला उलट बोलत होतास, पण बाबा दादा आता सांभाळ रे दादा, एकदा जर हा आपला पिता गेला तर आपल्या डोक्यावरचं छत्र निघून जाईल रे बाळा. बाबांना उलट बोलू नकोस, बाबांचा सांभाळ कर. मेरे नाथ, कन्या जब घर छोड़ती है तो बाप की भलाई चाहती है. अरे बापापेक्षा तिला दुसरं काही दिसत नाही. मुलीचं सर्वात जास्त प्रेम कुणावरती असेल तर ते पित्यावरती आहे.